बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव व देऊळगाव राजा येथे चार अज्ञात चोरट्यांनी लाखो रुपयांची रोकड, मंदिरातील दानपेट्या नव्हे तर मंदिरात असलेल्या देवी देवतांचे मौल्यवान दागिने चोरून नेल्याची घटना आज 22 जानेवारीच्या सकाळी उघडकीस आली. खामगाव येथील तलाव रोडवरील शिवांगी बेकर्स या पार्ले कंपनीच्या कार्यालयातून 2 लाख रुपये तर याच परिसरातील गोयंका यांच्या ओमशंकर ॲग्रो कंपनीच्या कार्यालयाचे कुलूप तोडून अलमारीतील लॉकरमधून 10 लाख रुपयांची रक्कम चोरून नेली आहे. शेतकरी व कामगारांना देण्यासाठी आणलेली ही 10 लाखाची रक्कम चोरणारे चोरटे CCTVत कैद झाले आहे. ओमशंकर ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये शेतकऱ्यांना चुकारा देण्यासाठी ही रक्कम आणण्यात आली होती. काय नाव आहे आपलं?
रोहित गोयनका.
काय घटना घडलेली आहे आपल्या इथं?
रात्री 3 वाजताच्या दरम्यान काहीतरी चोरी झाली इथं आणि ते कंपाऊंड वॉलवरून आले, कुठून आले ते कळलं नाही.
किती चोरटे होते?
चार जण.
काय नेमकं आपल्या इथून काय चोरी गेलेलं आहे?
10 लाख रुपये कॅश गेली इथून.
आता आपली प्रक्रिया काय? इथं पोलीसवाले आले होते, अधिकारी?
पोलीसवाले येऊन गेले, तपास करून गेले, फिंगरप्रिंटवाले येऊन गेले आणि डॉग आता येऊन राहिलेला आहे.
याच्याशिवाय अजून कुठे चोरी झाल्याची घटना माहिती आहे आपल्याला?
असं माहिती पडलं की पार्लेजीमध्ये झालेलं आहे.
ठीक. या धाडसी चोरीच्या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असून घटनास्थळी श्वान पथक व ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले होते. जिल्ह्यातील पोलिसांना जणू चोरट्यांनी आव्हान दिले आहे. सायंदैनिक खबरे शामतकसाठी खामगाव येथून अशोक जसवानी तर बालाजी नगरी देऊळगाव राजा येथून सूरज गुप्ता.